मुंबईमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर navimumbai महापालिकेने अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये विविध परिसरातील होर्डिंग हटवण्यात येत आहेत. पुढील पाच दिवस ही कारवाई सुरू राहणार असून यात दोनशे कर्मचारी आणि विभाग अधिकारी कार्यरत आहेत. जवळपास तीनशे अनधिकृत होर्डिंग उभारणाऱ्यांना नोटीस देण्यात आली आहे. या सर्व होर्डिंग उतरवण्यात येणार या सर्व होर्डिंग उतरवण्यात येणार आहेत. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी हे होर्डिंग उतरवण्याचे काम रात्री करण्यात येत असल्याची वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी हे होर्डिंग उतरवण्याचे काम रात्री करण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण अधिकारी राहुल देटे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या मानकांनुसार अनधिकृत होर्डिंगवर कारवाईच्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार काल रात्रीपासूनच navimumbai शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगमध्ये कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिकेचे दीडशे ते दोनशे कर्मचारी सामील होते. आठही वॉर्डांचे असिस्टंट कमिशनर सामील होते. या कारवाईमध्ये belapur पासून दिघ्यापर्यंत काल रात्रभरामध्ये पंधरा अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले आणि भविष्यातही ही कारवाई पुढील पाच दिवस सुरू राहील आणि जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्यांना नोटीस देण्याची कारवाई आणि दंडात्मक कारवाई करण्याची सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आलेल्या आहेत. जे कोणी या संदर्भात कारवाईमध्ये कुठलेही हलगर्जीपणा करतील आणि अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याच्या संदर्भात हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.